शहरी विद्यार्थ्यांप्रमाणेच ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांमध्येही तंत्रज्ञानाविषयी जागरूकता आणि कौशल्य विकास घडवून आणण्यासाठी बारामतीच्या S V P M Institute of Technology and इंजिनिअरिंगमधले प्राध्यापक पुरुषोत्तम पवार यांनी स्थानिक समुदायाला सुद्धा या प्रवाहामध्ये सामील करून घेतलं. जाणून घेऊया त्यांच्या प्रयोगाविषयी.
बारामतीमधल्या माळेगाव इथल्या शिवनगर विद्याप्रसारक मंडळाच्या पॉलिटेक्निक महाविद्यालयात पुरुषोत्तम पवार हे गेली अठरा वर्ष मेकॅनिकल इंजिनिअरिंग विभागात अध्यापन करतायत. पण त्यांची ओळख फक्त तितकीच नाही, ते आहेत विद्यार्थ्यांना घडवणारे लोकप्रिय शिक्षक, त्यांचे प्रेरणास्रोत. पवार सरांची अध्यापकीय कारकीर्द ही उठून दिसणारी आहे. पाच अभ्यासक्रमांशी संबंधित पुस्तकं, दोन संशोधनपर पुस्तकं आणि तीसहून अधिक राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय संशोधन निबंध त्यांनी प्रकाशित केले आहेत. त्यांच्या योगदानाला संस्थेकडूनही तितकंच प्रोत्साहन दिलं जात आहे.
राष्ट्रीय पातळीवरचा पुरस्कार मिळण्या इतकं उत्कृष्ट काम त्यांनी गेल्या काही वर्षात या महाविद्यालयाच्या माध्यमातून केलेलं आहे. त्यांनी शिक्षणामध्ये केलेले प्रयोग, शिक्षणाबद्दलची त्यांची आस्था, <clears throat> विद्यार्थ्यांच्या बद्दलचं प्रेम, एक चांगला अभियंता घडवण्यासाठी त्यांनी विद्यार्थ्यांच्यावर केलेले वेगवेगळे प्रयोग हे सगळे अक्षरशः उल्लेखनीय आहेत आणि या प्रयोगामुळेच त्यांना हे यश प्राप्त झालं असं मला वाटतं.
पवार सरांची शिकवण्याची पद्धतही मोठी रोचक. विद्यार्थ्यांवर अभ्यासाचा ताण येऊ नये म्हणून नवनव्या शक्कल ते लढवतात. पवार सरांनी वर्गांच्या भिंती बोलक्या केल्या असून गणितातली सूत्र असोत किंवा विज्ञानाच्या मूलभूत संकल्पना, त्यांची घोकंपट्टी करायची नाही तर रोज त्यांची भिंतीवर पाहून उजळणी करायची हा त्यांचा नियम. म्हणूनच वर्गाच्या भिंती पोस्टर्स, मॉडेल्स यांनी सजल्या असून अभ्यास वह्या पुस्तकांपलीकडे पोहोचलाय. मराठी वाचन संस्कृती वाढावी यासाठी त्यांनी वाचन क्लब सुरू केला, ज्यातून मराठी कथा, कादंबऱ्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचल्या. मुलांमध्ये सामाजिक भान जागवत त्यांनी मिशन क्लीन सिटी अभियान राबवलं आणि कचऱ्यावर प्रक्रिया करणारं मॉडेलही तयार केलं. स्थानिक भाषा आणि द्विभाषिक शिक्षण पद्धतीलाही त्यांनी प्रोत्साहन दिलं आहे.
हे काम करत असताना आम्ही विद्यार्थ्यांना टीचिंग करत असताना विविध ॲक्टिव्ह टीचिंग लर्निंगचे मेथड्स यूज केलेले आहेत. तसे मुलांबरोबर मिशन क्लीन सिटीसारख्या कॉम्पिटिशनसाठी किंवा इतर कॉम्पिटिशनसाठी इनोव्हेटिव्ह प्रोजेक्ट्स आम्ही केलेले आहेत. त्याचबरोबर टीचिंग करत असताना विद्यार्थ्यांसाठी एकूण पाच पुस्तकं लिहिलेली आहेत आणि तसेच माझं जे काम असेल, रिसर्च वर्क आहे, त्याच्यावरती एकूण तीसपेक्षा अधिक रिसर्च पेपर पब्लिश केलेले आहेत. तसेच आम्ही याच्या व्यतिरिक्त मुलांचा सर्वांगीण विकास व्हावा म्हणून मुलांसाठी रीडर्स क्लब वाचन विहार नावाची एक संकल्पना राबवली होती की ज्याच्यामध्ये आम्ही मराठी कथा कादंबरीची पुस्तके मुलांना उपलब्ध करून दिली होती. त्याच व्यतिरिक्त आमचे जे विद्यार्थी आहेत त्यांनी जे प्रोजेक्ट केलेले आहेत त्या प्रोजेक्टवरती बेस्ड आम्ही जवळपास पाच पेटंट याच वर्षी भरले होते.
सर, आता आम्हाला पॉवर प्लांट इंजिनिअरिंग हा विषय खूप चांगल्या प्रकारे शिकवत आहेत, जसं की ज्या डायग्रॅम आहेत पॉवर प्लांट इंजिनिअरिंगमध्ये, जे टेक्निकल स्केचेस, ते सर खूप ग्राउंड लेवलवर, आमच्या लेवलवर येऊन शिकवण्याचा प्रयत्न करतात व ते आम्हाला खूप समजण्यास मदत करतात. प्रॅक्टिकल नॉलेज, जसं की आमचे प्रॅक्टिकल होतात इथे वर्कशॉपमध्ये, त्यामध्ये प्रॅक्टिकल डेमॉन्स्ट्रेशन मॉडेल आहेत त्या पॉवर प्लांटमधले, बॉयलरचे, इकॉनॉमायझर, प्रीहीटर, ते माहिती देतात सगळे.
शिक्षण क्षेत्रात नाविन्यपूर्ण प्रयोग करणाऱ्या, मुलांमध्ये संशोधनासह आणि सामाजिक जाणीवा रुजवणाऱ्या, उद्याचे उत्तम नागरिक घडवणाऱ्या शिक्षकांना दरवर्षी राष्ट्रीय शिक्षक पुरस्कारानं सन्मानित केलं जातं. पुरुषोत्तम पवार यांची या पुरस्कारासाठी झालेली निवड या सगळ्या निकषांवर खरी ठरली आहे.
Shri Purushottam Balasaheb Pawar, S V P M Institute of Technology and Engineering, Maharashtra.
Doordarshan बातम्यांसाठी रोहन गवळी, बारामती.
यानंतर घेऊया काही क्षणांची विश्रांती.